माझ्या कुंडली मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचे सबस्क्रायबर व्हा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला प्रचंड प्रतिसाद द्या ही विनंती. सर्वसाधारणपणे शुभग्रह धनभावात असतील तर ते पैशाचा ओघ सतत चालू ठेवतात. धनस्थानी चंद्र, शुक्र, गुरु असतील तर आर्थिक परिस्थिती चांगली होते. तसेच केंद्रभावाचे मालक पंचम किंवा नवम या त्रिकोण स्थानात असतील तरी देखील सांपत्तिक स्थिती चांगली असते. लाभेश आणि धनेश यांचा अन्योन्ययोग झाला असेल तर अफाट पैसा मिळतो. धनेश अष्टमेश किंवा चतुर्थेश अष्टमेश व्ययेशाच्या युतीत असता कौटुंबिक कर्ज फेडण्याची जबाबदारी येते. लग्नेश 6, 8, 12 या त्रिकस्थानी असता अशुभत्व दर्शवते. चंद्राच्या मागील पुढील स्थानात कोणताही ग्रह नसेल तर केमद्रुम योग होतो. हा कमनशीबीपणा योग आहे. आपण आता माझ्याकडे असलेल्या एका उद्योगपतीच्या कुंडलीचा अभ्यास करणार आहोत. या व्यक्तीचे बालपण अतिशय सामान्य स्थितीत गेलेले आहे, परंतु मोठेपणी उद्योगधंद्यात अत्यंत यशस्वी व आर्थिक उन्नती अति चांगली झालेल्या व्यक्तीची ही कुंडली आहे. मकर लग्नात लग्नेश शनी पंचम या त्रिकोण स्थानात आहे. हा शुभयोग आहे. त्रिकोणाधिपती बुधशुक्र केंद्रस्थानात आहे. लग्नेश व पंचमेश यांचा अन्योन्ययोग झालेला आहे, त्यामुळे सतत प्रगती होत गेली. धन्यवाद.